आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
नमस्कार. आता बऱ्याच लोकांनी, सरांनी आणि काटकर साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, सत्कार झाले, पण ते सगळं होत असताना मला एक गोष्ट जाणवली, ती तुम्हाला सांगावीशी वाटते की आपल्यातील काही लोकांना असा हात करता येतोय का? मुलांना तुम्हाला असा हात करता येतोय? येतोय का? मला नाही वाटत आहे येतोय तुम्हाला. इकडच्या मुलींना नाही येते असा हात करता.
करा सर्वांना, सर्व मुलांना करा.
येतोय? असा हात करता येतोय? नाही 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 जमत आहे. इकडच्या लाईनला तर अजिबात जमत नाहीये. येतोय का?
समोर बसलेल्यांना सुद्धा येते, करा
येतोय?
करा सगळे.
एकच हा हात असा येतोय का करता? दुसरा हात असा करता येतोय? येतोय? मग ते करत असताना असं करता येतंय? ह्या सगळ्या टाळ्या इथे जे सगळेजण आता हे चार आपले बांधव जे रक्तदान करतायत हे त्यांच्यासाठी आहे आणि पुढे सर्वजण जे रक्तदान करणार आहेत त्या सर्व रक्तदान दात्यांसाठी खरं तर या टाळ्या आहेत. आज आबासाहेबांच्या 98व्या जयंती आणि चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित या गावचे विद्यमान सरपंच इंगोले साहेब, त्याचबरोबर या गावचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आबा नामदेव साहेब, त्याचबरोबर माजी सरपंच श्री हंबीरराव साहेब, अल्दर साहेब, या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष कुवाळ साहेब, माझ्यासोबत सांगोल्याहून इथे आलेले आमचे ज्येष्ठ नेते शेतकरी कामगार पक्षाचे माजी चिटणीस शिंदे सर, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी सभापती काटकर साहेब, या गावचे प्रतिष्ठित नागरिक मोहन अल्दर, त्याचबरोबर विकास सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब खिलारे, श्री विजय नरळे साहेब, बाळासाहेब गोदसूर्य व शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी युवक संघटनेचे नेते उमेशजी लोके, या वाकी शिवणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक गोदसूर्य सर व त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सहशिक्षिका देशमुख मॅडम व क्षीरसागर मॅडम व या गावचे विद्यमान सरपंच समाधान होवा, त्याचबरोबर व्यासपीठावर जर कोणाचं नाव माझ्याकडून चुकून राहिलं असेल तर ते व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, अक्षय ब्लड बँकचे सर्व टीम मेंबर्स आणि आपल्यासोबत उपस्थित असणाऱ्या आशाताई. खरं तर शिंदे सरांनी या कार्यक्रमाचं नियोजन आपण कशा पद्धतीने केलेलं आहे याचा आराखडा तुमच्या सर्वांसमोर तो व्यक्त केला. काटकर साहेबांनी देखील सांगितलेलं आहे, पण मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं आणि खरं तर मी या क्षेत्रातून येते म्हणून तुम्हाला आवर्जून आव्हान देखील करणार आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळ्यात डेंग्यू चिकनगुनियाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे शरीरातलं प्लेटलेटचं प्रमाण कमी होतं डेंग्यूमुळे. आणि तुम्ही जर आता जे रक्तदान दाते रक्तदान करतायत त्यांचं जर तुम्ही नीट पाहिलं तर ट्रिपल बॅगमध्ये हे ब्लड घेतलं जातं, म्हणजे आपल्या या एका रक्तातून वेगवेगळे कॉम्पोनंट सेपरेट केले जातात आणि एका रक्तदात्याने रक्तदान केल्यानंतर 3 लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर त्यामुळे मी इथे उपस्थित सर्व जे नागरिक आहेत त्यांना मी आवाहन करू इच्छिते की ते सर्वजण टेस्टिंग करूनच आपलं सॅम्पल घेतलं जातं, आपलं हिमोग्लोबिन किती आहे, आपल्याला कोणता आजार आहे की नाही याची सगळी विचारपूस केल्यानंतरच हे केलं जातं. पण जर त्याच्यात तुम्ही पात्र ठरलात तर मनात कोणतीही भीती न आणता आपण सर्वांनी या मोहिमेत सहभागी व्हावं ही विनंती मी या ठिकाणी करतेय. तुम्ही नोव्हेंबरची आपली जी विधानसभा निवडणूक सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग घेऊन यश आपल्या पदरात पाडलेलं आहे, पण ते जर होत असताना तुम्ही जर पाहिलं असेल आपला जाहीरनामा, तर आपल्या जाहीरनामात दोन मुख्य उद्देश होते, ते म्हणजे आरोग्य आणि शिक्षण. आणि मला अतिशय चांगलं वाटतंय की आपण ते दोन्ही उद्देश या ठिकाणी साध्य केलेले आहेत. म्हणजे लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेतलेला आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने समाजाला आपण काहीतरी देणं लागतो आणि त्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. त्याबद्दल मी खरं तर शेतकरी कामगार पक्षाचे वाकी शिवण्याचे सर्व जे नेते मंडळी आहेत त्यांचं अभिनंदन करेन की अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम जो शिक्षण आणि आरोग्याचा समरस आहे तुम्ही या ठिकाणी घेऊन आलेला आहात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करते. आणि आल्या आल्याच मला आबा म्हणले नियोजन बदललं वाटतं, नियोजन बदलण्यामागचं कारण आबा एकच आहे की शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन असल्यामुळे आणि शेतकरी कामगार पक्षाचा एकमेव आमदार असल्यामुळे वरिष्ठांचा आदेश आल्यामुळे साहेबांना रायगड इथे जावं लागलं आणि त्यामुळे आज मनात इच्छा असून देखील या कार्यक्रमाला आज साहेब उपस्थित राहू शकले नाहीत. पण त्यांनी त्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करते की आज या कार्यक्रमाला साहेब येऊ शकले नाहीत. पण नक्कीच आता येताना गाडीतनं उतरताना सुद्धा साहेबांचा माझा फोन झाला. साहेब म्हटले माझ्या वतीने सर्वांची दिलगिरी व्यक्त करा आणि पक्षाचा एकमेव आमदार असल्यामुळे वरिष्ठांचा आदेश आपल्याला मान्य करावा लागतो आणि त्यामुळे साहेब आज या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. पण नक्कीच तुम्ही अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या रूपाने जर तुम्ही आपण सर्वच जण 30 जुलैला सूतगिरणीवरती आबासाहेबांच्या समाधी स्थळावरती जेव्हा आलात तेव्हा हजारोंच्या संख्येमध्ये सर्वजण तिथं येत होते आणि आबासाहेबांच्या आठवणींना उजाळा देत होते. पण त्यावेळी मला हे सर्व घडत असताना एक विश्वास वाटला की अजून आबासाहेब गेले नाहीत, आबासाहेब आहेत. आबासाहेब आपल्या सर्वांच्या मनात आहेत, आपल्या सर्वांच्या हृदयात आहेत आणि आबासाहेब म्हणजे एक पुरोगामी विचार आहे आणि हा विचार आपण सर्वजण पुढे घेऊन जात आहोत. शेतकरी कामगार पक्ष सर्वजण आपण एकत्र येऊन हा विचार पुढे घेऊन जातोय आणि मला खात्री आहे की भविष्यात देखील आज खरं तर वर्धापन दिनाचा झेंडा फडकवत असताना शिंदे सरांनी पूजा करताना एक आशा व्यक्त केली की हा पक्ष असाच मोठा होऊ दे, या पक्षाची वाढ होऊ दे. तर मी देखील आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी या पक्षाशी एकनिष्ठ राहून या पक्षाच्या वाढीसाठी आपण प्रयत्न करून भविष्यकाळात होऊ घातलेल्या सर्व निवडणुकांमध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी लाल बावटा आपल्याला फडकवायचा आहे. ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि आपण सर्वजण ही जबाबदारी अतिशय चांगल्या रीतीने पार पाडाल अशी आशा देखील या ठिकाणी व्यक्त करते. आणि या कार्यक्रमाला खरं तर आपण आमदार साहेबांना आमंत्रित केलं होतं, पण त्यांच्या वतीने मी आज इथे आलेली आहे. या कार्यक्रमाला आल्यानंतर आपण सर्वांनी जो माझा मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.